मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटचा टॉप कसा कटिंग करायचा खूप सोपी पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. खूप सोपी पद्धत आहे, तुमच्या नक्की लक्षात येणार आहे. हे पहा, इथे अस्तर घेतलेलं आहे. जेवढे तुम्हाला उंची ठेवायची आहे टॉपची तेवढं इथे तुम्ही अस्तरसुद्धा वापरायचं आहे. 2.5 मीटर इथे मी अस्तर घेतलेलं आहे. हे पहा, ही कॉटनची साडी त्यांनी दिलेली आहे, ही आपण इथे वापरणार आहोत. आणि इथे टॉपसुद्धा दिलेला आहे त्यांनी मला. ह्याच्यावर मी तुम्हाला कटिंग जेणेकरून काय होईल तुम्हाला सुद्धा समजायला हे सोपं जाईल. इथे बघू शकता, हे अस्तर मी ओपन केलं. आता याची आपल्याला घडी करून घ्यायची आहे आणि पुढचा आणि पाठीमागचा भाग आपण बरोबरच इथे काढणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने इकडून ह्याची घडी करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्याची डबल घडी करून घेतलेली आहे. हे पहा, हे दोन पदर झाले, हे पहा, हे दोन झाले. ही बंद बाजू आहे, बघू शकता इथे ह्या बाजूला पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे खालीपर्यंत व्यवस्थित. आता इथे आपल्याला मापे टाकायचे आहेत. ही बंद बाजू आहे, बघू शकता, इथून पण हे बंद आहे. हे चार पदर आहेत, परत एकदा सांगते, हे चार पदर आहेत, लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. आता उंची इथे आपल्याला 36 टाकायची आहे. 36 इंच उंची आहे टॉपची. तुम्ही केवढी उंची तुम्हाला किती ठेवायची आहे तेवढी तुम्ही इथे उंची तुमच्या टॉपची ठेवायची आहे. हे पहा, इथून मोजायची आहे वरच्या बाजूने. हे पहा, अशा पद्धतीने खालीपर्यंत 36 आहे, तिथे मार्किंग करून घेते. असं मी इथे माझं जिथे 36 येत आहे तिथे मी असं मार्किंग करून घेते आणि पट्टीच्या साहाय्याने ते सरळ करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी सरळ करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने हे मी सरळ करून घेतलं. आता हे मी कट करून घेते इथे. हे पहा, हे खालच्या बाजूचं मी इथे कट करून घेतलं. जेवढी तुम्हाला इथे उंची ठेवायची आहे तेवढी तुम्ही इथे ठेवू शकता. आता इथे आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. ही बंद बाजू आहे वरच्या बाजूची. शोल्डर इथे 6 टाकायचं आहे, 6 किंवा 6.5 सुद्धा ठेवू शकता. इथे 6 टाकणार आहे शोल्डर पूर्ण मी. हे पहा, ही बंद बाजूपासून इकडच्या बाजूला मी 6 इंच घेतलेला आहे. गळा रुंदी मी इथं 2.5 ठेवणार आहे, 2.5 इंच ठेवायची आहे गळा रुंदी आपल्याला. हे पहा, इथे 2.5 इंचाचं मार्किंग करून घेते आणि जेवढा तुम्हाला पुढचा गळा ठेवायचा आहे तेवढा तुम्ही इथे ठेवू शकता. 5 इंच ठेवायचा असेल तर 5 इंच ठेवू शकता, 5.5 ठेवायचा असेल तर 5.5 सुद्धा ठेवू शकता. इथे मी 5 इंच ठेवणार आहे. पाठीमागचा आणि पुढचा गळा सुद्धा मी इथे सेमच ठेवणार आहे. 5 इंचावरती मार्किंग करून घेते इथे आणि इकडून इकडच्या बाजूला 2.5 इंचावरती मार्किंग करून घेते. हे पहा, एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे तिथे आपल्याला.
अशा पद्धतीने. आता इथे जेवढा आपण शोल्डर घेतलं 6 इंच तेवढाच खालच्या बाजूला आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे, किंवा इकडच्या बाजूने 6 मार्किंग करून घ्या, म्हणजे तुमची सरळ लाईन तिथे येऊन जाईल. असं वरून मोजा परत 6 इंच तुम्ही अशा पद्धतीने इथे, आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे त्याच्यावरती. हे पहा अशा पद्धतीने. आणि इकडे सुद्धा एक लाईन ओढून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. हे पहा आता इथे पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपल्याला 1.5 इंचावरती द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला इथे 1 इंचावरती द्यायचा आहे. आता सर्वात आधी पाठीमागचा देऊया 1.5 इंचावरती इथे, आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे. इथेच पाठी लगेच घ्यायचा आहे 1 इंच अशा पद्धतीने. आता इथून इकडच्या बाजूला आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमचा इथे टॉप घ्यायचा आहे, अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याला कशा प्रकारे हे अंतर आणि किती इंच घ्यायचं आहे. हे पहा आता इथे काय करायचं आहे तुम्ही, इथे कडाची फिटिंग आहे बघू शकता इथे, आणि इथे सुद्धा फिटिंग आहे आपल्या टॉपची. आता ते हे मोजून घ्यायचं आहे पहिली शिलाई आणि ह्याची सुद्धा पहिली शिलाई. आता असा टेप ठेवायचा आहे. हे पहा इथून इथपर्यंत किती भरतंय, 18 भरतंय. हे पहा असं मोजून घ्या तुमचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे आपण घडी किती टाकली, 4 पदर केलेला आहे. तर आता इथे आपल्याला निम्मच टाकायचं आहे, 18च्या निम्मे आपल्याला इथे टाकायचं आहे. लक्षात आलं मी कशा पद्धतीने मोजलं. तुमचं इथे किती सुद्धा भरू द्यात, 18.5 भरू द्यात, तुमचं 19 भरू द्यात, ते तुम्ही मोजून घ्यायचं आहे आणि त्याचं निम्म करून ह्याच्यावरती माप टाकायचं आहे. परत एकदा सांगते मी तुम्हाला समजावून. हे पहा इथे टेप ठेवायचा आहे असा, पहिलं शिलाईची टीप तिथे. हे पहा असं मोजून घ्या, 18 भरलं इथे बघू शकता, इथपर्यंत हे मोजलं मी 18 भरलं. आता हे टोक 18 वरती ठेवून घ्या अशा पद्धतीने आणि त्याचं किती निम्म येत आहे 9. तेच मार्किंग आपल्याला इथे करायचं आहे. 18च्या निम्मे आपल्या इथे 9 भरलेलं आहे, 9 वरती मार्किंग, ही बंद बाजू आहे, बंद बाजूपासून इकडच्या बाजूला 9 वरती मार्किंग करून घ्या. हे पहा इथे 9 वरती मार्किंग करून घेतलं. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्या, 9.5 भरू द्या, 9.75 भरू द्या, तेवढं तुम्ही मोजून घेऊन इथं असं मार्किंग करायचं आहे बंद बाजूपासून इकडच्या बाजूला. आता पुढे शिलाई मार्जिन 2 इंच कंपल्सरी ठेवायचं आहे, 2 इंच. पुढच्या बाजूला छातीचं मार्किंग प्लस 2 इंच इथे ठेवायचं आहे. आता आपण इथे आकार देऊन घेऊया. हे पहा याचा मध्य करायचा आहे, मुंड्याचा आकार द्यायचा राहिलेला आहे, 6चा मध्य 3, 3 वरती असं मार्किंग करून घ्या इथे. हे पहा आणि इथून सर्वात आधी पुढच्या मुंड्याचा आकार, हे पहा अशा पद्धतीने इथे, मग नंतर पाठीमागच्या मुंड्याचा आकार, हे पहा अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता इथे आपल्या छातीचं मार्किंग करून झालं. आता इथे टाकायचे आहे वरून कंबर उंची टाकायची असते आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला कंबर घेर टाकायचा असतो. तुम्हाला इथे ड्रेसवरती दाखवते मी, किंवा टॉप म्हणलं तरी सुद्धा चालेल. हे पहा आपली ब्लाऊजची जेवढी उंची असते तेवढं आपली कंबर उंची आणि तो कंबर घेर आपल्याला इथे टाकायचा असतो. 13 असते बघा, उंची अनुसार आपण इथे टाकू शकता. कोण कोण 12.5 ठेवतं, कोण कोण 13 ठेवली तरी सुद्धा चालेल. आता असं मोजून घ्यायचं आहे. हे पहा हे शोल्डर आहे इथं, असं ठेवते इकडच्या बाजूला म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हे पहा, आता हे शोल्डरला टेप ठेवायचा, जिथं 13 येते तिथं असं मार्किंग करून घ्यायचं तुम्ही. हे पहा, अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, इकडच्या बाजूला पण सेम झालं मार्किंग हे. आता इथलं हे अंतर मोजून घ्यायचं, किती आहे ते मोजून घ्यायचं. हे पहा, असा टेप ठेवायचा आहे. तुम्हाला लूज किती ठेवायचा असेल, टाईट तुमच्या अनुसार तुम्ही ठेवू शकता. हे पहा, इथे टेप ठेवायचा आहे, किती आहे 6.75. पहिली टीप इथे पकडायची आहे, असं मोजून घ्या. वरून 13 घ्यायचं आहे, इथे शिलाई आपली किती आहे ते मार्किंग करून घ्यायचं आणि असं मोजून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने 6.75 आहे, तेच 6.75 वरती आपल्याला त्याचं निम्म करून इथे टाकायचं आहे. सर्वात आधी कंबर उंची 13 वरून 13 इंच घ्यायची आहे. हे पहा, वरून 13 घ्यायची आहे, इथं मार्किंग करून घ्यायचं 13 वरती. हे पहा, आणि कंबर घेर 6.75 भरला, मध्य करायचा आहे त्याचा. हे टोक जेवढं भरेल तुमचं, 17 भरू द्या, 17.5 भरू द्यात, 18 भरू द्यात, किती सुद्धा भरू द्यात, असं मोजून त्याचं निम्म करायचं आणि मोजून ते अंतर इथं तुम्ही टाकायचं आहे. हे पहा, 6.75 भरलं, हे टोक 6.75 वरती ठेवायचं अशा पद्धतीने. आणि किती भरलं, 8.25 आणि एक रेष, 8.5च्या आधीचे एक रेष, 8.5 घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. हे पहा, 8.5 घेऊया, इथं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ठेवा कंपल्सरी. कंबर घेरच्या पुढे शिलाई मार्जिन ठेवायचं आहे तुम्ही 2 इंच. आता इथे सीट उंची टाकायची आहे आपल्याला, इथून वरून मोजून किती आहे ड्रेसवरती तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमचा टॉप सुद्धा बघून किंवा ड्रेस म्हणू शकता, लक्षात येईल तुमच्या. हे पहा, असं ठेवायचं आहे. हे पहा, आता इथे बघू शकता, आता हे शोल्डर आहे, बघू शकता इथे हे शोल्डर, इथे कट आहे बघा आपला, इथे कट आहे, तिथे मार्किंग करून घ्यायचं आपल्याला अशा पद्धतीने. इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि वरून मोजून घ्यायचं आहे. हे पहा 21, हे पहा बरोबर आपले 21 भरले, 21 ठेवली तरी सुद्धा चालते, प्रत्येक साईजमध्ये तुम्ही 21 ठेवली तरी सुद्धा चालते. कोण कोण 20 घेतं, कोण कोण 21 घेतं, 21 घेतली तरी चालते. हे पहा बरोबर आपलं इथून इथपर्यंत हे राईट आपले 21 भरलेलं आहे, तुम्ही 21 ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि 21 भरलं तिथे. आता इथे आपल्याला सीट घेर मोजून घ्यायचा आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या ड्रेसचा असा मोजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याला कशा पद्धतीने मापे टाकायचे आहेत. हे पहा इथे सुद्धा आहे, बघू शकता कट. हे पहा इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा शिलाई आहे, बघू शकता. आता हे पूर्ण मोजून घ्यायचं आपल्याला अंतर, हे पूर्ण किती भरते ते महत्त्वाचं असतं. तिथे आपल्याला बरोबर तो टॉप बसला पाहिजे, त्यासाठी ते खूप महत्त्वाचं असतं. थोडंसं लूज पकडलं तरी सुद्धा चालेल. हे पहा इथं असं मोजून घ्या, पूर्ण इथपर्यंत किती भरते, 20 भरते. हे पहा 20 भरते, तसं मोजून घ्या तुम्ही, पूर्ण हे मोजून घ्या कटपर्यंत, हा कट इथूनचा हा कटपर्यंत पूर्ण शेवटपर्यंत हे मोजून घ्यायचं आहे. शिलाई आपली आतल्या बाजूला जाते बघा त्याची, पूर्ण हा कट मोजून घ्यायचा आहे तुम्ही. 20 भरू द्यात, 21 भरू द्यात, तेवढा तुम्ही मोजून घ्यायचा आहे इथपर्यंत कडपर्यंत.
आता इथे आपला भरला 20. आता सर्वात आधी वरून सीट उंची आपल्याला 21 घ्यायची आहे. हे पहा, असा इथे टेप ठेवायचा आहे, खाली मोजून 21 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे हे मार्किंग. आता इकडून आपला सीट घेर किती भरला, 20 भरला, त्याचा निम्मा आपल्याला इथे 10 टाकायचा आहे, 20च्या निम्मे 10. हे पहा अशा पद्धतीने मोजून घ्या तुम्ही, किती सुद्धा भरू द्या, 21 भरू द्यात, 22 भरू द्यात, 21.5 सुद्धा भरू शकतो तुमचा, किती सुद्धा तेवढा मोजून घ्या तुम्ही. हे पहा अशा पद्धतीने त्याचा मध्य करायचा आणि इथे टाकून द्यायचा. 10 भरलेला आहे, व्यवस्थित घ्या, कारण की तिथे आपला जर टॉप जर टाईट झाला तो व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे कडेपर्यंत ते मोजून घ्यायचं आहे. आता इथे मार्किंग केलं आपण, इथे 10 घेतलं, वरून 21 घेतला, 2 इंच पुढच्या बाजूला किंवा 1.5 इंच घेतलं तरी चालेल. इथे शिलाई मार्जिन 1.5 इंच ठेवायचं आहे, आपल्याला तिथं कटसाठी लागतं, कट देतो आपण तिथे, 1.5 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे तो व्यवस्थित येतो बघा. हे पहा असं मार्किंग करून घेतलं, हे मार्किंग थोडंसं मोठं करते अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने. आता हे एकाला एक आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. इथे खाली तुम्हाला थोडंसं इथे क्रॉसमध्ये ठेवायचं असेल तर ठेवू शकता, किंवा कोणाकोणाला सरळ सुद्धा आवडतो बघा, कट सरळ ठेवलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. हे पहा मी सरळ लाईन ओढून घेते अशा पद्धतीने. हे पहा इथे मी सरळ लाईन ओढून घेतली, इकडे सुद्धा मी ही सरळ लाईन ओढून घेते. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा अशी सरळ लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. आता इथे वरच्या बाजूला हे पहा, आता हे एकाला एक जॉईन करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने हे पण एकाला एक जॉईन करून घ्यायचं. आता इथे हे पहा पट्टीचा वापर करा तुम्ही, म्हणजे लगेच जमेल तुम्हाला. हे पहा अशा पद्धतीने हे एकाला एक जॉईन करून घ्यायचं, हे सुद्धा एकाला एक जॉईन करून घ्यायचं. हे आपलं शिलाई मार्जिन आहे. हे पहा अशा पद्धतीने कडेपर्यंत लाईन ओढून घेतली आणि हे पॉईंट आपण एकाला एक इथे जॉईन करून घेतले. तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल एवढं. आता हे आपण कट करून घेऊया, नंतर गळ्यांचे आकार देऊया. आता इथून सुरुवात करायची आहे कटिंग करायला. हे पहा अशा पद्धतीने इथून सुरुवात करा, मार्किंगवरती बरोबर कटिंग करायचं आहे. हे पहा आता इथे काय करायचं आहे, कट मारून ठेवा. इथे महत्त्वाचं आहे फिटिंग आपली ह्याच्यावरती येतो, आली फिटिंग तर म्हणजे लक्षात राहतं. इथे असं कट मारून ठेवायचं आहे. हे पहा आता इथे सुद्धा एक कट मारून ठेवायचा आहे. हे पहा इथे एक कट मारून ठेवा, म्हणजे बरोबर ते लक्षात राहतं. हे पहा असं मार्किंग करून घेते ह्याच्या समोरासमोर. हे पहा इथे पण एक केलेलं आहे मार्किंग, हे महत्त्वाचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. इथून आतमध्ये घ्यायचं 2 इंच आणि त्याच्यावरती आपली फिटिंग येईल. इथे सुद्धा 1.5 इंच घ्यायचं, त्याच्यावरती आपली फिटिंग येईल. जरी मार्किंग गेलं तरी तुमच्या ते लक्षात येईल. त्यासाठी कट खूप महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही मारायचे आहेत. आता इथे सर्वात आधी हा आकार पाठीमागच्या भागाचा कट करून घ्या.
हे पहा अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. आता इथे सुद्धा एक कट मारून ठेवा, फिटिंग आपली त्याच्यावरूनच जाणार आहे. परफेक्ट कट मारून घेतला, चारी सुद्धा पदरला असा कट येतो बघा, म्हणजे फिटिंग आपली त्याच्यावरून द्यायची. मग हे 2 इंच आतमध्ये तुमच्या नक्कीच लक्षात येईल त्याच्यावरती, मग कडेपर्यंतही मारून घ्यायची. तिथे आपला मग कट आपण फोल्ड करतो तो कट आपला तिथे व्यवस्थित येऊन जातो. इथे बघू शकता मार्किंग करून घेतलं. हे पहा अशा पद्धतीने. आता हे मी बाजूला काढून घेते. हे पहा अशा पद्धतीने बाजूला काढून घेते. आता इथे आपण हे कट करून घेते मी पुढच्या मुंड्याचा आकार. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित करायचा आहे आणि इथून हे कट करून घेते. पुढच्या मुंड्याचा आकार आपला राहिलेला आहे कट करायचा, तो मी इथे कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे पुढच्या गळ्यासाठी आकार द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही आवडीनुसार तुम्ही हा आकार देऊ शकता. हे पहा कोणताही गळ्याचा आकार तुम्ही इथं आवडीनुसार ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने इथे मी आकार दिलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने गळा सुद्धा आपला इथे व्यवस्थित तयार होणार आहे. इथे पाठीमागच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला, 2.5 इंच घ्यायचा आहे इथून आणि खाली तुम्हाला किती ठेवायचा आहे, डीप ठेवायचा असेल तर डीप सुद्धा ठेवू शकता. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही ठेवायचा आहे. इथे 5 इंचावरती मार्किंग करून घेते. इकडे गळा रुंदी मी 2.5 ठेवलेली आहे, तीच ठेवणार आहे. पुढच्या बाजूला जेवढी ठेवली तीच ठेवलेली आहे. इथे मी गोल गळ्याचा आकार देणार आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याचा आकार तुमच्या ठेवायचा आहे. हे पहा आता हा आकार मी इथे कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथे मी कट करून घेतला. हे पहा अशा पद्धतीने आपला हा गोल आकार इथे येणार आहे. हे पहा इथे आता ह्याच्यावरती कटिंग करून घ्यायचं आहे साडीवरती. हे पहा असं एकावरती एक जेवढं लागेल तेवढं इथे मी कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पकडून घेते. इथे खालच्या बाजूला काठ सुद्धा आहेत बघा, त्याचा सुद्धा आपण इथे वापर करणार आहोत. हे पहा अशी घडी करून घेते. हे पहा अशा पद्धतीने जेवढं लागेल तेवढं इथे मी कट करून घेतलेलं आहे. मी परत एकदा सांगते. हे पहा बघू शकता इथे अशी घडी करून घेतलेली आहे. हे एकावरती एक ठेवलं. हे पहा ही बंद बाजू आहे, बघू शकता अशी घडी करून घेतलेली आहे. म्हणजे हे 4 पदर आहेत बघू शकता इथे. हे पहा 1 2 3 आणि हे 4 आणि ही बंद बाजू आहे पूर्ण. आणि जेवढे उंची जी लागते तेवढे उंची इथे मी घेतलेली आहे. हे पहा ही पूर्ण माझी बंद बाजू आहे. हे पहा बघू शकता इकडच्या बाजूला सुद्धा. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने.
पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे. आता हे अस्तर कटिंग केलेलं बघू शकता आहे, अशीच घडी ठेवायची आहे आपल्याला. हे पहा, हा साडीचा काठ आहे ना त्याच्या थोडंसं वरती ठेवायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा, बघू शकता एवढं 1-1.5 इंच सोडून वरती ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी बरोबर ठेवून घ्यायचं आहे. बरोबर हे बंद बाजू वरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि आहे असंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. फक्त व्यवस्थित ठेवा पूर्ण अशा पद्धतीने इथे. आता इथून सुरुवात करते खालच्या बाजूने मी कटिंग करायला. हे पहा, इथून सुरुवात करते. हे पहा, इथून हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इकडच्या बाजूला सुद्धा गळा लगेच कट करायचा नाहीये, नंतर कट करायचा आहे. आणि इथून थोडंसं बाहेरच्या बाजूला घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे थोडंसं बाहेरून कट करून घ्यायचं आहे, कारण की शिलाई झाल्याच्या नंतर तुम्ही हे कटिंग करून टाकायचं आहे जेवढं शिल्लक राहिलेला कपडा असेल तो, कारण की ते पुढचा मुंडा आहे, पाठीमागचा मुंडा आहे, त्यासाठी हे जास्त मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने. आणि लगेच कट करायचं नाहीये, शिलाई झाल्याच्या नंतर नंतर हा गळा आपण कट करायचा आहे, त्यावेळेस लगेच कट करायचं नाहीये. आता हे दोन्ही सुद्धा अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये हे ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे बाही कटिंग करायची आहे. इथे आपल्याला बाही काढायची आहे. हे पहा, हा कपडा घेतलेला आहे इथे मी अशी घडी करून घेते. हे पहा, अशी घडी करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून दोन बाह्या इथे आपल्या निघून जातील. परत एकदा घडी करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता. ही बंद बाजू मी माझ्या बाजूला घेतलेली आहे, ही ओपन बाजू ठेवते म्हणजे तुम्हाला समजायला पण हे सोपं जाईल. हे पहा, इकडच्या बाजूने 4 पदर आहेत, बघू शकता हे 1 2 3 आणि 4, आणि ही बंद बाजू आहे. इथे आपण ह्या साडीच्या काठाचा सुद्धा वापर करणार आहोत. बाही डिझाईन थोडीशी खालच्या बाजूला आपल्याला लावायची आहे. आता बाही काढायची कशी, हे पहा असं मोजून घ्यायचं आहे व्यवस्थित. पुढचा भाग घेऊ शकता किंवा पाठीमागचा भाग इथे तुम्ही घेऊ शकता. हे पहा, आता इथून काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला हे गोलाकारामध्ये मोजून घ्यायचं आहे. जवळ घेते म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे पहा, इथून हे पहा, हे शोल्डर आहे. हे पहा, हे शोल्डर असा टेप ठेवायचा आहे. हे पहा, हे गोल आकारामध्ये व्यवस्थित आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बाही जोडतो त्या पद्धतीने आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, हे पहा असं गोल आकारामध्ये हे आपल्याला म्हणजे ड्रेसची बाही परफेक्ट तिथे निघून जाणार आहे तुमची. असं गोल आकारामध्ये मोजून घ्या. बघू शकता इथे बरोबर परफेक्ट आपल्या इथे 10.5 भरते.
आपण घडी मोजून घेतली, आपली 10.5 भरलेली, 10.5 इंच भरली तेवढी तशी तुम्ही त्या पद्धतीने इथे टाकायची आहे. आता इथे मी बाही थोडीशी वेगळी करणार आहे. तुम्हाला फक्त ते दाखवलं कशा पद्धतीने जर साधी बाही शिलाई करायची असेल तर तशा पद्धतीने तुम्ही घडी मोजून घ्यायची आहे. 10.5 भरली तुमची 10 भरू द्यात, 9.75 भरू द्यात, तुम्ही तेवढं मोजून घ्यायचं आहे. 10.25 भरू द्यात, 10.5 भरू द्यात, साईज अनुसार ते असतं, तशा पद्धतीने तुम्ही ती मोजून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला फिटिंगला ड्रेसला ती पूर्ण व्यवस्थित पुरेल. आता इथे मला हे पहा थोडीशी वेगळी बाही करणार आहे. इथे मी इथे चुन्या टाकणार आहे. खालच्या बाजूला सुद्धा माझ्या पूर्ण चुन्या येणार आहेत. मी खूप सुंदर अशी इथे बाही डिझाईन तयार करणार आहे. ह्या साडीच्या काठाचा सुद्धा आपण इथे वापर करणार आहोत. आता इथे बघू शकता ही बंद बाजू आहे. अशा पद्धतीने इकडे हे 4 पदर आहेत, बघू शकता. हे पहा, हे 2 आणि हे 2, माझ्या दोन्ही सुद्धा बाह्या इथे निघणार आहेत. इथे बघू शकता उंची मी इथे 12.5 घेतलेली आहे आणि अशी घडी सुद्धा मी इथे 12.5 घेतलेली आहे. हे पहा, आता इथे काय करणार आहे मी वरून 3 इंचावरती एक मार्किंग करून घेते. हे पहा, इथून वरून मी 3 इंचावरती एक मार्किंग करून घेते. हे पहा, इथे 3 इंचावरती मार्किंग करून घेतलं. हे पहा, आता इथे काय करणार आहे मी, इथे मला चुन्या टाकायच्यात म्हणून थोडासा मी इथे कपडा माझा जास्त घेतलेला आहे. इथून थोडासा मी असा आकार देणार आहे. 3 इंच घेऊन आतल्या बाजूला 1.5 इंच घ्यायचं राहिलेलं आहे. आतल्या बाजूला मी इथे 1.5 इंच घेते. हे पहा, इथून असा हा आकार देणार आहे. हे पहा, नेहमी आपल्या ब्लाऊजच्या बाहीला कशा पद्धतीने आकार देतो तीच पद्धत तुम्ही इथे वापरायची आहे आकार देण्याची. हे पहा, इथून हा दुसरा आकार म्हणजे पुढच्या बाजूचा थोडासा असा अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता हे मी कट करून घेते आपल्याला, कारण की हे आपण पूर्णच वापरणार आहोत. खूप सुंदर अशी बाही डिझाईन माझी तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मी कट करून घेते. मध्यावरती इथे एक मार्किंग करून घेते आणि एक बाजू मी बाजूला काढून घेते. ही पाठीमागची बाजू होईल आणि एक पुढची बाजू. आता इथून मी हे कट करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने इथपर्यंत हे मी कट करून घेतलं. हे पहा, अशा पद्धतीने मध्यावरती मार्किंग करून ठेवा, कारण की मध्य आपला बरोबर बाही जॉईन करताना बरोबर मध्यापासून आपण तिथे सुरुवात करतो. थोडंसं मोठं घेतलेलं आहे मी इथं घडीपेक्षा. इथे खालच्या बाजूला सुद्धा पूर्ण चुन्या टाकून घेणार आहे आणि नंतर ह्याच्यावरून मी हा साडीचा काठ वापरणार आहे. सुंदर अशी बाही डिझाईन आपली तयार होणार आहे. हे पहा, बघू शकता अशा पद्धतीने हे कटिंग करून घेतलेलं आहे. व्यवस्थित सांगितलं मी तुम्हाला. नंतर चुन्या टाकल्याच्या नंतर हा काठ आपल्याला त्यावरती लावून घ्यायचा आहे खालच्या बाजूला. इथे आपलं व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. पाठीमागची बाजूसुद्धा व्यवस्थित कटिंग झाली. हे पहा, पुढची बाजूसुद्धा आपली व्यवस्थित इथे कटिंग झालेली आहे. बाहीचं सुद्धा आपण व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. हे पहा, कशा पद्धतीने बाही काढायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये आणि ह्याचा सुद्धा शिलाईचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजायला हे सोपं जातं. कट कशा पद्धतीने द्यायचा आहे, गळा कशा पद्धतीने शिलाई करायचा आहे, बाही कशी जोडायची आहे आणि सुंदर अशी बाहीची डिझाईन आपण कशा पद्धतीने तयार करून घेणार आहोत. सुंदर अशी टॉप आपण तयार करणार आहोत. तर शिलाईचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.